भारत चीन हिमालयीन पर्वतरांगांच्या पलीकडे असल्याने ते एकमेकांना आणि जगाला आपल्या प्रादेशिक वादाची आठवण करून देत असतात आणि तो वाद आजही संपलेला नाही. भारत ज्या प्रदेशाची व्यवस्था बघतो अशा 32,000 चौरस मैल भारतीय भूभागावर चीन आपला हक्क सांगतो. याच प्रदेशात अरुणाचल हे राज्य येते. भारत चीनच्या पूर्वेकडील सरहद्दीजवळचा प्रदेश ज्यामुळे खराखुरा निश्चित होतो त्या मॅकमोहन रेषेच्या दक्षिणेकडे हा प्रदेश आहे. परिच्छेद. चीनच्या ताब्यातील साधारण 17,000 चौरस मैल भागाबाबतही भारताचा वाद आहे. हा भाग झिनजिआंग आणि तिबेटला जोडणारा अक्साई चीन या मोक्याच्या प्रदेशाच्या वायव्येला आहे. एप्रिल 2013मध्ये चीनच्या सीमेवरील सैन्याने प्रत्यक्ष नियंत्रण रेषेचे जेव्हा या भागात उल्लंघन केले तेव्हा या भागातला तणाव वाढला. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या पलीकडील भारताच्या बाजूवर चीनच्या सैन्याने तंबू ठोकले तर भारतीय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या वर्षात सप्टेंबरच्या मध्याला शेकडो चीनी सैनिकांनी सीमा ओलांडली. परिच्छेद. चीनने केलेल्या मोठ्या हल्ल्यानंतर आणि सीमेवरूनच्या पाकिस्तानी हल्ल्यामुळे भारत त्याच्या राष्ट्रीय हिताबाबत कधीच तडजोड करत नाही. या दृष्टीने मागोवा घेतला तर 1972 साल हे भारताच्या दृष्टीने फार महत्त्वाचे ठरले. भारताला स्वतःचे धोरण आणि सुरक्षिततेचे डावपेच बदलण्याची जाणीव झाली. भारतातील अन्नधान्याचा साठा कसा वाढेल, दरडोई उत्पन्न कसे वाढेल, सामाजिक आणि आरोग्याचे प्रश्न कसे कमी करता येतील इत्यादी प्रश्न प्राधान्याने सोडवणे त्याला महत्त्वाचे वाटू लागले. इतर जगाशी स्पर्धा करण्याच्या दृष्टीने भारताने क्षेत्रनिहाय विकासांवर लक्ष दिले. त्यावेळेस इंग्लंड, अमेरिका इत्यादी विकसित राष्ट्रे त्यांचा व्यापार आणि व्यवसाय भारतात वाढविण्यास उत्सुक होते, कारण भारतातील उच्च शिक्षित आणि कौशल्यपूर्ण मनुष्यबळ परदेशी काम करण्यास योग्य असेच होते. व्यवसायासाठी अनेक देशांनी भारताशी आंतरराष्ट्रीय व्यवसाय पद्धतीवर आधारित करार केले. भारताने आधुनिक जगात आणि वैश्विक वातावरणात प्रवेश केला. वेगवेगळ्या क्षेत्रात वेगाने प्रगती होण्यासाठी भारताने मुक्त उदारमतवादी धोरण स्वीकारले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर या 67 वर्षाच्या कालावधीत भारताने पंचवार्षिक योजनेद्वारे वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आणि स्वावलंबन आणि स्वयंपूर्णता साध्य केली. पॅरा.
500 जागतिक पातळीवरील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि भारतीय उद्योगाचे नेते यांना नवी दिल्लीत विज्ञान भवनात 25 सप्टेंबर रोजी पंतप्रधान भेटले. भारत निर्माण या नव्या संकल्पनेचा पंतप्रधानांनी उल्लेख केला. हा उपक्रम म्हणजे भारतातील उद्योजकतेला सबल करणे आणि भारतातील आयात कमी करणे, भारतातील उत्पादन वाढवणे, यातून रोजगार निर्मिती वाढवणे आणि पर्यायाने गरिबांची क्रयशक्ती वाढवणे हे हेतू साध्य करण्यासाठी उचललेले महत्त्वाचे पाऊल होते. भारताने आंतरराष्ट्रीय व्यापार स्पर्धेत आपले स्थान उंचावण्यासाठी प्रयत्न करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. परिच्छेद. भारताला वैश्विक उत्पादन केंद्र म्हणून प्रसिद्धीस येण्यासाठी केंद्र राज्य संबंध जवळीकीचे राहतील अशी व्यवस्था या मोहिमेद्वारे करण्यात आली आहे. जर राज्यात गुंतवणूक आली तर ती भारतात येणारच. राज्य आणि केंद्र यांनी खांद्याला खांदा लावून एकत्रितपणे संघ म्हणून काम करायचे आहे.